सरपंच खा बोन मिनट पो आ एक मिनट पटी बोला

विजय मिळवला काय आपलं गाव इतकं लढलं असं गाव बोलणं नाही बाबा आपला अंतर्वादी आजकाल प्रत्येक मनभेद मतभेद असते राजकारण समाजकारण असतं वैयक्तिक मतभेद असते काय बोललं नाही आंतरवादी आता आनंद वाटतो त्या गोष्टीला कोणी पदाला किंमत दिली नाही कोणी कशाला किंमत दिली नाही कोणी शेताला किंमत दिली नाही तर तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं आपल्या गरिबाचे लियसोब समाधानात जगायला दा लागले लई <laughs> दिसतंही होतो पण मला एवढा आनंद हवा मला बोलता ये है। आणि <laughs> खरं सांगतो तुम्ही आता रोज वागता मला दोन वर्ष हो झालं मला काहीच सुचत नाही आता काय बोलावत असं स्वप्न असल्यासारखं वाटत कि कधीच हे सत्तर वर्ष एवढा मोठा समाज लढून लढून थांबला होता आणि त्या समाजाने हे आरक्षण दोन वर्षाच्या आत मिळवलं आता या खांद्याला मी चिंता घेतो खान्यात या घेतले की नाही का नाही किती जणांचा वगैरे जरा कारण हे सोपं नाही लय मोठा आहे आणि त्याचं हैदराबादचं गॅजेट एअर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात <ज़ीवागे> बसले आपण सातारा संस्थांचं सा गॅजेट सुद्धा बाहेर काढलं आपणच पुण्याचं गॅजेटेअर आपणच बाहेर काढलं अहो संस्थांचं सा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं बाहेर काढलं पंचवीस लाख लोक कुणबी आहेत सातारा गॅजेट मध्ये पंचवीस लाख त्या काळात आता त्याच्या दोन कोटी झाले असतील पुरेचे पुरे, पुरे बसायला लागले <laughs> ला ते पण त्याच्यामुळे ना कोणा पण आता तुम्हाला पाहिजे मी किती कसं कथ होतो मला असं काही सुचाय ना काय बोलायचं ते स्वागत बी असं केलं कावं काही की काय कुंकड बोलाव किती ती शिकायने बोलातच बाबा बोलणंच माराय ठेवला वेळ तेवढं आमच्या जातीला जरी तरी म्हटलं तर आनंद आहे आम्ही कष्टानं आभाळ कष्टानं मिळवलं ते रुपाय रुपाय पन्नस पन्नस जे शेपे आणल्या त्याला गोला आणला तरी आम्ही इकत आणतो वर्गणी करून रुपया रुपये पन्नास पन्नास रुपये देतो आम्ही कारण आम्हाला लय आनंद झाला काही जण काही बोलते त्यांच्याकडे कर दुर्लक्ष करायचं आपण आपण इतकं जातील ते जण काय करोन काय नाही फक्त एक माग होतो गावाला आता मी पाहू मागितलं दोन वर्षा एक माग होतो फक्त तेवढं द्यायचं आता गाव खऱ्या काही माया पण मना दुखायला असतील काही तुमच्या पण दुखायला असा मग दोघांनी सोडून द्यायचं जातीचं कल्याण केला आता गाव तुम्ही गावकरी म्हणलं मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झाल्या म्हणलं आपलं थोडंफार झालंच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी विसरून जायचं कोणीच काही मनात व्हायचं नाही मागचं सुद्धा आणि पुढचं किती मोठी चौक झाली असली तरी बघ कारण आपण आपल्या जातीला न मिळणार मराठ्याला कवाच ओबीसीत आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे आर चुकीचं तेच म्हणायचे कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचे मराठा एक बी आला ओबीसीत बी आरक्षण घेतलं मराठीची एकजूट बी झाली आणि पुऱ्या जगाला मराठीने ताकद बी दाखवी याच्या लावून धरण्या मोलाचा वाटा अंतर गावचा आहे मोलाचा वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे शिकवता तुम्ही सगळ्यांनी लावून धरलं आणि माव मावशी मावल्या मावशी तर मनपत् माणसं कोंकल्या माणसं लिहून म्हणायला कोणाला नाही तर इतकं रक्त सांगा कुणी नाही येत भाऊ कोणामध्ये नको आता तिकडं लई टोले बसले लय हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठा आरक्षण देऊ तो माग असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेताना असल्या कट्टर मायला महाराष्ट्राने पहिले पहिली नको तिकडा तुम्ही तुमचा धंदा आम्हाला नकोच यायला प्रयत्न पण आदर्श घेण्यासारखा महाराष्ट्रानंतरवालीचा घेतला शाळा इतक्या महिला लागू सुद्धा लढू शकतात हे ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमाऊलीच्या लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायामाऊल्याच्या खांद्याला खांदा लावून करोडो मायला उभा राहिला राज्यातल्या म्हणून आपण सगळे लढलो हे सगळं रे गरीब मराठीच कोणाचं नाही दुसऱ्याच गरीब मराठ्याच आहे त्यांना आपण ते देऊन टाकलं आता अंतरवाली ना शेवटी विजयाचा गुलाल उधाळाच हटलेच नाही काही काळ्या घालायचा प्रत्य नाही काय काही गेला काढ्या नाही कोड्या नाही काही नाही त्या मी आमच्या नंतर बघू मलाच म्हणायचं म्हणलं भाऊ भाऊ यात ओली तिथे झालं तरी बी तिकडे व्हायचं इकडं आलं म्हणायचं आम्ही दोघं संघ हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते सोपं नव्हतं नसता मग एकामेक डवता डवचं केली का तेव्हा असे जाऊन तिकडं तू तुकडं जाऊन तिकडं आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तिकडं तो हनुमार जमत नसला तरी एका कोपऱ्याला बस लय मोठा आदर्श त्याला अंतर महाराष्ट्राला लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठ्याच्या डॉक्टर त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मेळाव्याला सगळं महाराष्ट्रच येणार आहे आंतरवादी लोकला टाकायला काय पैशांना घेऊ तुम्ही विजय मेळाव्याचा डिक्लेअर झाला ना अख्खा महाराष्ट्र कोणा आंतरवादीत देणार आहे आंतरवालीच्या गल्या गल्या कुला दिसणार तर मला कोणकडे जे नक्कीच कुलात बाहेर काढलं हा इतके इतके लोक येणार आहेत आणि ते डिक्लेअर नाही केलं आपण आता काय मला बोलता पण येणार हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळेल मराठीने काय नाही राहिलं जवळपास शहाण्णव टक्के लढाई चार टक्के म्हणजे काहीच नाही अं ओढून घेऊ त्यांना हो लय भारी तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाज ज्योतीनं मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद खूप लढू लागला माझीपत्र काय बोलले सरने मला या कि या पहिले पाहिलेली या व्यासपीठावर बुलाल पडला आहे मराठ्यासाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीचं तर मराठा समाजाला अंतर्वत एकच संदेश देतो दे समज गैरसमज ठेवायचा नाही शिहार निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले थोडा वेळ लागत आपण जरी एखादी वावर विकत घेतलं बी आपल्याला त्याच्यात आऊ खाना लागल नांगर हाणायला लागल उन्हाळा आहे तर पाऊस पुरुष तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात तापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी सिस्टम असते तुम्ही जर उन्हाळ्यातच जर त्या जेटाचं टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आर निघाला मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्रातले जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा चालला काय शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठवाडा आणचा नाही आहे आणखी आणखीन मायावर ऐकलं मी काय टेन्शन घेऊ नका ते बाकी जर का आता काय माग पुढं झालं ना पहिलं सरकत होणार आहे बंद गावात यायचं महाराष्ट्रावर एका मंत्र्याला नेत्याला फिरून फिरवून देत मराठवा <laughs> त्यामुळं तुमचं पुन्हा एकदा मनापासून कोफूर करतो को गावखाद्याचं तुमचा मनापासून आभार आता तुला बोलायलाच काही नाही त्याच्यामुळे बोलवत रे काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळं आरक्षण कस काय नाही आता आज नाही आणि गावकऱ्यांनी इतकं आज हे केलं नाचारक मी म्हणलो होतो हार तुरे काहीच नको विचारा त्यामुळे हार नाही तुरे नाही बोलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही मग ते आणलं त्याच्यामुळे भारवून गेल्यामुळे जास्त बोलताय ना आणि बोलायचं उद्या बोल आज लय भारावून गेलो मी आनंद इतकं झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झाला खूप खूप धन्यवाद जय शिवराया मुंबईतल्या मोठ्या यशानंतर जनाके पार्टी जे आहे ते पहिल्यांदा आता अंतरवाली सराठीमध्ये दाखल झालेले आहे आणि मोठं यश जे आहे ते त्यांना या लढ्यानंतर मिळालेलं आहे खूप मोला